नमस्कार, आज आपण तिळाची वडी बनवत आहोत. ही वडी अगदी मऊ खुसखुशीत बनून तयार होते. हिला तुम्ही ओठाने देखील खाऊ शकतात आणि मेन म्हणजे आपण पाक न बनवता ही वडी बनवलेली आहे, त्यामुळे ही वडी बिघडायचं अजिबात टेन्शन नाही. तर वडी बनवण्यासाठी 1 कप मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. हे तीळ मी अनपॉलिश वापरलेले आहे, चवीला छान असतात. तुमच्याकडे जर हे तीळ नसेल तर तुम्ही जे मार्केटला पांढरे तीळ भेटतात ते पण वापरू शकतात. तर 1 कप तीळ घेतलेले आहे आणि वजनी पाहिले तर 200 ग्रॅम तीळ आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचे आहेत मीडियम हीटवरती. तर एक लक्षात ठेवा, हे तीळ भाजताना हे सारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तरच आपले तीळ चौबाजूने छान असे भाजले जातील. तर यामधून चटचट आवाज यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपले तीळ छान असे भाजलेले आहेत. याचा कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे तीळ थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवूया. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. यावरती आपण वडी सेट करणार आहोत. तीळ छान असे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि एक लक्षात ठेवा, तीळ आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत, नाहीतर गरम गरम जर हे मिक्सरला बारीक केले तर त्यामधून तेल सुटण्याची शक्यता असते. आता आपण हे झाकण लावून पल्स मोडवरती बारीक करून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते. आपल्याला हे जास्तच बारीक नाही करायचे, या पद्धतीचे आपल्याला हे जरा रवाळ बारीक करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण 1 कप गूळ टाकून घेऊया. 1 कप तिळासाठी 1 कप गूळ वापरायचा आहे आणि गूळ थोडासा जाड जरी चिरून घेतला तरी पण चालेल. हे पण आपण पल्स मोडवरती छान असं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. कढाईमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकायचं. तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तूप कमी किंवा जास्त वापरायचं नाही, 1 ते 1.5 चमचाच तूप वापरायचं आहे. या वडीमध्ये जर तूप जास्त झालं तर ही बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे तूप आपल्याला मापातच वापरायचं आहे. तर तीळ आणि गुळाचं मिश्रण कढाईमध्ये टाकून आपण 3 ते 4 मिनिटांसाठी याला सारखं हलवत परतून घेणार आहोत. जोपर्यंत आपला गूळ थोडासा मेल्ट व्हायला सुरुवात होत नाही तोपर्यंत याला परतत राहायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण छान असं ओलसर झालेलं आहे, गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. तरी आपण आता यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी 1 चमचा पाणी टाकणार आहोत. पाण्यामुळे आपली ही वडी अजिबात कडक होत नाही, अगदी मऊ खुसखुशीत बनून तयार होते. त्यामुळे 1 चमचा पाणी यामध्ये टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर परत एकदा याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं.
यामध्ये फ्लेवरसाठी टाकूया अर्धा चमचा वेलची पूड आणि परत एकदा याला मिक्स करून घेऊया. हे मिश्रण जोपर्यंत कढाई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि ही सर्व प्रोसेस मीडियम हीटवरती करायची आहे. तर हे मिश्रण छान असं कढाई सोडत आहे. आता आपण गॅस बंद करूया. तयार केलेलं मिश्रण गरम असतानाच आपल्याला ताटावरती टाकून घ्यायचं आहे आणि याला गरम असतानाच व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे, नाहीतर जर हे थंड झालं तर व्यवस्थित सेट होणार नाही. त्यामुळे पटपट आपल्याला हे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. छान असं आपण याला मऊ करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला 20 ते 25 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर 20 ते 25 मिनिटं झालेली आहे. वडी कट करून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल आपली वडी किती छान इझिली कट होत आहेत. अगदी मऊ खुसखुशीत अशी वडी बनून तयार झालेली आहे आणि ही वडी 20 ते 25 दिवस फ्रीजच्या बाहेर आरामात टिकते आणि मेन म्हणजे आपण पाक न करता ही वडी बनवलेली आहे, त्यामुळे वडी बिघडण्याची अजिबात टेन्शन नाही. करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे. मऊ खुसखुशीत वडी बनून तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.